पालघरजवळील केळवे रेल्वे स्थानकावर काल मुंबईहून गुजरातकडे जाणाऱ्या वलसाड एक्सप्रेसच्या इंजिनला लागलेल्या आगीमुळे प्रवाशांची मोठी दमछाक झाली. रात्री उशिरापर्यंत तब्बल 3.5 तास या आगीमुळे रेल्वे वाहतूक विस्कळीत झाली होती. साधारणतः रात्री 8च्या सुमारास एक्सप्रेसच्या इंजिनला अचानक आग लागली. आग लागल्याचं कारण अद्यापही स्पष्ट झालेलं नाही. दरम्यान प्रवाशांनी घाबरून न जाता गाडीतून खाली उतरावं असं आवाहन रेल्वे प्रशासनाकडून करण्यात आलं. या आगीमुळे डहाणूपर्यंत धावणाऱ्या उपनगरीय गाड्यांपासून ते गुजरात दिल्लीकडे धावणाऱ्या सुपरफास्ट गाड्याही ठप्प झाल्या. तब्बल 7 लांब पल्ल्याच्या गाड्या विरार, सफाळे, वसई येथे रोखून धरण्यात आल्या होत्या. अग्निशमन दलाला 3.5 तासांच्या प्रयत्नानंतर आग विझवण्यात यश आलं आणि इंजिन गाडीतून वेगळं करण्यात आलं. त्यानंतर रेल्वे वाहतूक टप्प्याटप्प्याने सुरू करण्यात आली. रात्री 11 वाजून 30 मिनिटांनी गोल्डन टेम्पल एक्सप्रेसला पुढे पास करण्यात आलं. सध्या पश्चिम रेल्वेची वाहतूक सुरळीत सुरू असली तरी कालच्या या आगीच्या घटनेमुळे तब्बल 3 तास प्रवाशांना प्रचंड मनस्ताप सहन करावा लागला.